राशनाच्या जमान्यात जमेना संसार राया, जमेना संसार. घरात सारे धान्य संपले, चुलीत हाय अंधार राया, चुलीत हाय अंधार. 12 वाजले, वेळ झाली, तुमचा काय विचार आया, तुमचा काय विचार. अष्टपुत्र पंचकन्या, पोरांचाच बाजार राया, पोरांचा बाजार. बाजारात जाऊन राया, आणा थोडे पार राय, हा आणा थोडे पार. खिशात नाही पैसा राणी, देना कोणी उधार राणी, देना कोणी उधार. सांग मुलांना आज हाय श्रावणी सोमवार राणी, श्रावणी सोमवार. माझ्या पातळाला 17 ठिगळे, इकडे कधी बघणार राया, इकडे कधी बघणार. माझ्या धोतराला 7 छिद्रे, कधी सांग शिवणार राणी, कधी सांग शिवणार. सदरा नाही, चड्डी नाही, बंड्या रडतो पार राया, बंड्या रडतो पार. पाटी नाही, पुस्तक नाही, मास्तर देतील मार राया, मास्तर देतील मार. बंद करू याची शाळा, शिकण्यात नाही सार राणी, शिकण्यात नाही सार. सांग बंड्याला आजपासून गाई म्हशी वाळ बंड्या, गाई म्हशी वाळ. फ्राक नाही, परकर नाही, पोरी हटल्या चार राया, पोरी हटल्या चार. आजपासचे लोक मोठ्यांचा शेजार राया, मोठ्यांचा शेजार. बदलून टाकू आपले घर, भाडे थकले पार राणी, भाडे थकले पार. आता आपल्याला झोपडीत राहू, जीवन मजेदार राणी, जीवन मजेदार. देवाजीला विनू आता, तोच जगी अंधार राणी, तोच जगी आधार.